नमस्कार. शनीच्या साडेसातीचा मेष राशीवर होणारा परिणाम दोन हजार सव्वीस नवीन वर्षात कायम राहणार. तो टाळण्यासाठी पाच खात्रीशीर उपाय. मेष राशीच्या लोकांसाठी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साडेसाती सुरू झाली. त्याचे परिणाम दोन हजार सव्वीसमध्येही कायम राहतील. साडेसातीचा पहिला टप्पा मेष आणि मीन राशीच्या बाराव्या घरात शनीच्या उपस्थितीने सुरू झाला. ही साडेसाती दोन हजार बत्तीसपर्यंत राहील. वार्षिक राशीनुसार साडेसातीचा पहिला टप्पा व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीवर थेट परिणाम करतो. पैशाचे नुकसान किंवा अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नवीन उपक्रमांमध्ये विलंब आणि आर्थिक गुंतवणुकीत सावधगिरी बाळगणे आवश्यक असेल. हे टाळण्यासाठी पाच खात्रीशीर मार्गाचा शोध घेऊया. त्यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे पाच शनिवार सावली दान, म्हणजेच लोखंडी वाटी मोहरीच्या तेलाने भरा. शनिवारी सकाळी त्यात तुमचा चेहरा पहा आणि नंतर वाटी तेलासह शनी मंदिरात दान करा. हे तुमचे त्रास कमी करते. पुढचा उपाय आहे हनुमान चालीसा पठण करा. शनिदेवाने हनुमानजींना वचन दिले की ते त्यांच्या भक्तांना कधीही त्रास देणार नाहीत. दररोज हनुमान चालीसा पठण करा. मंगळवार आणि शनिवारी चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि सिंदूर अर्पण करा. तसेच गूळ, हरभरा, चिरोंजी आणि मसूर अर्पण करा. तिसरा उपाय आहे तो म्हणजे मानवतेची सेवा, म्हणजेच कमीत कमी दहा दृष्टीहीन म्हणजे अंध लोकांना अन्न किंवा नाश्ता खाऊ घाला. तसेच तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये काम करणाऱ्या सफाई कामगार किंवा ऑफिस कर्मचाऱ्यांशी दयाळूपणे वागा आणि त्यांना वेळोवेळी पैसे किंवा कपडे दान करा. त्यांच्या आशीर्वादामुळे शनीची शिक्षा आशीर्वादातच बदलते. चौथा उपाय आहे तो म्हणजे पिंपळाची पूजा. दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्याची प्रदक्षिणा करा. पाचवा आणि शेवटचा उपाय आहे तो म्हणजे कावळ्यांना भाकरी द्या. कावळ्यांना दररोज भाकरी द्या, कारण ते शनी देवाचे वाहन आहेत आणि पूर्वजांचे प्रतिनिधित्व करतात.
मेष राशीच्या लोकांनो, शनीची साडेसाती ही काही शिक्षा नाही, तर योग्य मार्गावर आणण्यासाठीची परीक्षा आहे. जर तुम्ही हे उपाय श्रद्धेने केले तर नक्कीच तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसतील. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या कुटुंबातील मेष राशीच्या व्यक्तींपर्यंत हा संदेश नक्की पोहोचवा. दररोज असे अचूक राशी भविष्य, गुप्त उपाय आणि स्वामी समर्थांचे मार्गदर्शन मिळवण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमचं सदैव रक्षण करो.